नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं Snehal Recipe मराठीमध्ये. तर आज ना आपण अगदी मऊसूत रसरशीत रसगुल्ले अगदी घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मी इथे व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करताच पहा. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
सगळ्यात आधी आपल्याला पाक हा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 1.5 कप एवढी साखर घ्यायची. आता 1.5 कप आपण साखर घेतली आणि त्यासाठी आपल्याला त्याच्या डबल म्हणजेच दुप्पट एवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच 3 कप एवढं पाणी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला साखर ही विरघळेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पाक. पाक हा आपल्याला रसगुल्ल्यांसाठी जास्त असा घट्टसर नाही करायचा, पातळच ठेवायचा आहे. आता आपण ना साखर ही विरघळेपर्यंत हे आपण शिजवून घेऊयात. तर हे पहा, साखर ही छान विरघळली ना की पाक हा फक्त आपल्याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. फार वेळ नाही, फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला पाक हा शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पाक हा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा नाही ठेवायचा. साखर विरघळल्यानंतर फक्त एक उकळी येईपर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे आणि मग नंतरला गॅस आपल्याला बंद करायचा आहे. मस्त पाकाला ना छान अशी उकळी आली आहे. आपला पाक हा तयार आहे. आता ना आपण गॅस बंद करूयात आणि हा जो तयार पाक आहे ना त्यातील काही पाक आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण पाक आपल्याला नाही काढायचा आहे, यातील अर्धा पाक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या अशा बाउलमध्ये पळीने यातील पाक आपण काढून घेऊयात. जवळजवळ 8 ते 9 पळी एवढा पाक मी हा एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. म्हणजेच जवळजवळ 1.5 ते 2 कप एवढा पाक हा मी वेगळा काढून ठेवला आहे. पाकामध्ये ना आता आपल्याला या राहिलेल्या पाकामध्ये 1 कप एवढं पाणी घालायचंय. यावर झाकण ठेवायचं, म्हणजे पाक हा थोडा गरमच राहतो. आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे, कुठेही चालू नाही करायचा. पाक हा आता आपला गरम नाही करायचा आहे. असे केल्याने ना आपल्याला असे 2 वेगवेगळे पाक करण्याची गरज नाही पडत. आता गॅसवर एकीकडे दूध गरम करून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी 1 लिटर दूध हे गरम करायला ठेवलं आहे. मी इथे गाईचं दूध वापरलं आहे. शक्यतो गाईचंच दूध वापरायचं आपल्याला यामध्ये. यामध्ये ना कमी प्रमाणात फॅट असतो, त्यामुळे रसगुल्ले छान असे मऊ आणि सॉफ्ट बनतात. दूध हा आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे, त्याला फार असं जास्त उकळी येऊ नाही द्यायची आहे. एक उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आपलं दूध हे गरम होतंय तोवर ना मी इथे 1.5 चमचा व्हिनेगर घेतला आहे दूध फाडण्यासाठी. तुम्ही लिंबाचा रस घेतला तरीही चालेल. आता या व्हिनेगरमध्ये ना आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचंय. फार पाणी नाही घालायचंय, फक्त 2 ते 3 चमचे पाणी पुरेसं आहे. फक्त नुसत्या व्हिनेगरने दूध नाही फाडायचा, व्हिनेगरमध्ये आधी पाणी मिसळायचं आणि मग त्याने दूध हे आपल्याला फाडून घ्यायचं आहे.
आपलं ना दूधही छान असं गरम झालंय, मस्त अशी एक उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. आपल्याला एकदम गरम गरम दुधामध्ये विनेगर घालून नाही फाडायचे, यामुळे ना रसगुल्ले असे कडक होतात रबरासारखे. दूध हा गॅस बंद केल्यानंतर 1-2 मिनिटं छान असा थंड करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये विनेगर घालून तो फाडून घ्यायचा. 2 मिनिटे दूध हा छान थंड करून घेतला ना की यामध्ये पळीने थोडं थोडं करून विनेगर घालायचं, दुधामध्ये ते मिसळून घ्यायचं आणि पळीने ते ढवळून घ्यायचं. पुन्हा पळीमध्ये थोडं विनेगर घ्यायचं, दुधामध्ये मिसळून ढवळून घ्यायचं. याच पद्धतीने आपल्याला विनेगर थोडं थोडं प्रमाणात वापरून दूध हे फाडून घ्यायचं आहे. तर हे पहा, दूध हे छान फाटलंय आपलं, थोडं विनेगरचं पाणी आपलं राहिलं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते आपण साईडला ठेवून देऊया. याचप्रमाणे आपल्याला छेना असा वेगळा झाला ना दुधामध्ये असं हिरवट पाणी दिसायला लागतं. यामध्ये आता आणखी विनेगर नाही घालायचं. आता हे पटकन ना आपण गाळून घेऊया. त्यासाठी चाळणीवर कॉटनचा असा कपडा ठेवायचा, थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि खाली असं भांडं ठेवायचं. यावर आता फाडून घेतलेलं दूध हे काढून घेऊयात. आता वरून आणखी थोडं पाणी घालून जे हे आहे ना ते व्यवस्थित धुवून घेऊयात. यामुळे ना विनेगरचा जो आंबटपणा असतो ना तोही निघून जातो आणि याची कुकिंग प्रोसेस बंद होते. आता हे स्वच्छ धुवून घेतलं ना की कपडा असा चारी बाजूने उचलून घ्यायचा आणि तो वरती असा टांगून धरायचा. यातील जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते हाताने थोडं स्क्वीज करायचं, हाताने हलकासा दाब देत ते पाणी काढून घ्यायचं. हाताने ना यातील हे पाणी असं काढून घेतलं की हे आहे ना ते 10 ते 15 मिनिटासाठी असं टांगून ठेवायचं, स्वच्छ जागेवर टांगून ठेवायचं, जेणेकरून यामध्ये जे काही थोडं जास्तीचं पाणी राहिलं असेल ना ते निघून जाईल. आपल्याला हे जास्त वेळही नाही ठेवायचं आहे, फक्त 5 ते 10 मिनिटं टांगून ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनी हे आता ना आपण ताटामध्ये काढून घेऊया. पहा, मी जास्त वेळ नाही टांगून ठेवला आहे, जेणेकरून यामध्ये काही प्रमाणात मॉइश्चर राहील. आपल्याला छेना हा ताटामध्ये काढून घेतला की हाताने ना असं कुस्करून घ्यायचं आहे. आपल्याला तळ हाताने असा दाब देत छेना हा मस्त असा मळून घ्यायचा आहे. हे असं केल्याने त्यातील जे दाणेदारपणा असतो ना तो निघून जातो आणि यामध्ये छान असं मऊ हे सॉफ्ट होऊन जातं. आपल्याला हे जवळजवळ असं 5-1 मिनिटं तरी करायचं आहे. छान असं हे मळून घ्यायचं आहे. जवळजवळ 5-1 मिनिटं हे छान असं मी मळून घेतलं आहे. हे पहा, त्याने ताटही सोडलं आहे. आता यामध्ये ना अगदी थोडं म्हणजे पाव चमचा एवढा मैदा घालायचा. याने छान अशी बाइंडिंग येते यामध्ये आणि हे छान मिसळून घ्यायचं आपल्याला. आपल्याला हे आणखी 2 मिनिटं मस्त असं मळून घ्यायचंय, जेणेकरून हे छान असं मिळून येईल, मैदा छान असा मिसळला जाईल यामध्ये.
एक 2 मिनिटं हे छान असं मी मळून घेतलंय. मस्त असं सॉफ्ट मळलं गेलं आहे. ताटाला अजिबातही नाही चिटकला आहे. आता याला आपण पेढे तयार करून घेऊया, म्हणजेच याचा एकसारखा आकार येईल. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही पेढे तयार करून घेऊ शकता. सुरुवातीला असे आपण पेढे तयार करून घेतले ना की एकाच आकारामध्ये तयार होतात रसगुल्ले. संपूर्ण मिश्रणाचे मी पेढे हे असे तयार करून घेतले आहेत. आता ना जो पाक आपण कढईमध्ये ठेवला होता ना तो आता त्याचा गॅस आपण पुन्हा चालू करायचा. तो पाक पुन्हा गरम करून घ्यायचा. पाकाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. पाकाला उकळी आली की मगच त्यामध्ये आपल्याला गोळे हे टाकायचे आहेत. आता पाक आपला गरम होतोय तोवर आपण गोळ्यांना आकार देऊन घेऊयात. त्यासाठी एक गोळा असा हातावर घेऊन हाताने गोळ्यावर असा दाब देत देत त्याला छान असा गोळाकार करायचा. असं केल्याने त्याला चिरा नाही राहत, ते छान असे गोल आकारचे तयार होतात. याचप्रमाणे आपल्याला गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही याला चीर नाही पडली आहे.
याच पद्धतीने दुसरा गोळा हातावर घेऊन त्यालाही दोन्ही हाताने याप्रमाणे असा दाब देत देत त्याला गोल आकार द्यायचा आणि याच पद्धतीने संपूर्ण गोळे हे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. पहा किती मस्त आणि सोपी आहे ही रेसिपी. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. आता संपूर्ण गोळे हे आपण करून घेऊयात. आता ना संपूर्ण गोळे हे मी तयार करून घेतले आहेत. हे जे गोळे आहेत ना ते आपण उकळत्या पाकामध्ये सोडूयात. जो आपण पाक उकळत ठेवला होता त्यावरील झाकण काढायचं. तुम्ही पाहू शकता छान उकळी आली आहे याला. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि उकळत्या पाकामध्ये एक एक करून गोळे हे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. संपूर्ण गोळे एकत्र आपल्याला नाही सोडायचे आहेत. गोळे हे आपल्याला एक एक करूनच पाकामध्ये सोडायचे आहेत. संपूर्ण गोळे हे या उकळत्या पाकामध्ये सोडून घेतले ना की पहिली 5 मिनिटं झाकण न ठेवता हाय फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. जवळजवळ 5 मिनिटं गॅस मोठा ठेवून मी हे छान असं शिजवून घेतलं आहे. आता पळीच्या उलट्या बाजूने गोळे हे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही ते छान शिजले जातील. आता यावर ना आपण झाकण ठेवून याला आणखी फक्त 10 मिनिटं शिजवून घ्यायचंय. फार वेळ नाही शिजवायचा, फक्त 10 मिनिटंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तोवर जो आपण पाक भांड्यामध्ये काढून ठेवला होता ना तो घ्यायचा. पाक हा थोडा थंड झालाय आता. आता यामध्ये ना 2 कप एवढं थंड पाणी घालायचंय आपल्याला. यामध्ये 2 कप फ्रीजमधलं थंड असं पाणी घालायचंय. हे जे रसगुल्ले असतात ना ते जास्त गरम आणि घट्टसर पाकामध्ये नाही ठेवायचे, थंड करून नाही घ्यायचे त्या पाकामध्ये, नाहीतर ना ते रबरासारखे असे चामट होतात.
आपलं पाणी हे तयार आहे. आता ना इथे जवळजवळ 10 मिनिटं झाली आहेत. झाकण काढायचं. वा, मस्तच रसगुल्ले तुम्ही पाहू शकता छान फुलले आहेत, आकाराने डबल झाले आहेत ते. आता ना आपण गॅस चालूच ठेवून तयार करून घेतलं थंड पाण्यामध्ये हे रसगुल्ले एक एक करून काढून घेऊयात. संपूर्ण रसगुल्ले हे एक एक करून आपल्याला पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. याने ना त्याचा आकारही तसाच राहतो आणि रसगुल्लेही सॉफ्ट राहतात. संपूर्ण रसगुल्ले हे बाउलमध्ये काढून घेतले ना की आता गॅस हा आपल्याला बंद करायचा आहे. पाक हा आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचा आहे. पाक हा बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. आता रसगुल्ले हे मी थंड पाण्यामध्ये काढून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम दिसत आहे. तर हे पहा किती सॉफ्ट आणि मऊ झाले आहेत. पाणी काढतानाही कुठेही रसगुल्ला फाटत नाही आहे. इतके मऊ रसगुल्ले तयार झाले आहेत. आता हे तयार रसगुल्ले आहेत ना ते आपल्याला 2 ते 3 तास तरी थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. त्यामध्ये असेच ठेवायचे आहेत या पाण्यामध्ये. इथे ना जवळजवळ 3 तास रसगुल्ले हे मी असेच ठेवले होते. आता हे आपल्याला सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला रसगुल्ले सर्व करायचे आहेत ना त्यामध्ये असे हे काढून घ्यायचे. रसगुल्ले हे भांड्यामध्ये काढून घेतले ना की आपल्याला ना यावर सुक्या गुलाबाच्या पाकळ्यांनी गार्निश करायचे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही केलात तरीही चालेल. आता कढईमध्ये जो पाक आपण थंड व्हायला ठेवला होता ना, तो थंड करून घेतला होता ना, तो पाक यामध्ये घालायचा आहे. आपल्याला बाउलमधील पाक नाही घालायचा आहे. कढईमधील जो पाक आपण थंड करून घेतला आहे तो यावर सोडायचा आहे, कारण तो पाक हा थोडा घट्टसर आहे. तो पाक यावरती आपल्याला सोडायचा. आपले रसगुल्ले हे तयार आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.